इकडे लक्ष द्या सगळ्यांनी. हो, इकडे ध्यान द्या एक मिनिट.
मग
बघा, आपल्या पायाला साधा काटा जरी घुसला, ए शांत बसा 2 मिनिटं, घरी जायचं आता सगळ्याला. पायाला काटा जरी मोडला तरी डोळ्याला पाणी येतं का नाही? पण ही काय करणी वाहनामध्ये नाही, ही काही जादूटोणा नाही किंवा ही काही नजरबंदी नाही, पण ही ह्या लखाबाईच्या जीवावर आणि त्या गुरुच्या बीज मंत्रावरती भक्त पोतराज गाडीवान आपल्या वाटातून ही उडी मोठी सुई बाहेर काढणार आहे.
हम्म.
वाजवा, वाजवायचं पण नाही पाहिजे.
दुपारच्या घ्या. चला, पहिली पुन्हा. आणि सोन्याची खान मला. आवाज सोन्याची खान मला. तर म्हणले काय सांगत बाई तुमचं सद्गुरू भले भीम मारुती अवतार धरी अंजनीच्या पुता रामाच्या दूता अलंग मलंग सोन्याचा पलंग रुपयाची पायजरी हे प्रीतीन केली सारी. शुक्रवार मंगळवार बाई तुझा वार जीवनी माझी करू शकतो सूर्याचा तेज लागतं घाट आता मध्ये कोण गाव भूतश्च आदेश नेमका सत्ता 8 दर्शन घातला आम्हाला सोनलक्ष्मीच्या हातावरी केवळ भंडार वाटे कोण नाक ते नाक 9 दिवसाचा मांडला कार काटे झाडा मांग घरचं नाट सुतार घरचे कमल लवार घरचं लावणं गेले पोटीत घेऊन वर जाऊन 5 भोग काढून कोरडा झोपून पहिला मान शिवाचा, दुसरी गादी हनुमंताची, तिसरी गादी खंडू दिल्या जाते, चौथी गादी शिजर शेलाच मांडीवर कानच फुंकुनी आघेच चालूनी आमचे गुरु माझी बाबुवा बंडाजी बुवा त्याने दाखवलं ज्ञानाच कातरले भगवान भांग करले जावा मीरा लक्ष्मी दोन मारतो चरणावरी बोल मरा लक्ष्मी.
आली लक्ष्मी, धावत आली, गायच्या खुरात आली. सातवी सुवासनी, आठवा पत्रा, नववा डबकरी, दहावा कादा करी. आमचे गुरु बाजीबा पोतराज, अशोक पोतराज यांनी शिकवले गिन्यांचे गरे. बोलते मरे लक्ष्मी.
जती जती, बापला जुनती. जय राम, जय राम, राम होता, अंजनी सुता, साऱ्या गावाचा नमस्कार तुम्हाला होता. बोल बजरंग बली हनुमान की जय, बोल लक्ष्मीचं.
बोला कुंभे.
शोधू कुठे लखाबाई माऊली तुला ग, आग लागली. शोधू कुठे लखाबाई माऊली तुला ग, काळजात आग लागली.
शोधू कुठे लखाबाई माऊली तुला ग, काळजात आग लागली. शोधू कुठे लखाबाई माऊली तुला ग, काळजात आग लागली.
ए, उतरली गंगेच्या कडाला, लखाबाई लिंबाच्या खोडाला. उतरली गंगेच्या कडाला, लखाबाई लिंबाच्या खोडाला.
उतरली गंगेच्या कडाला, लखाबाई लिंबाच्या खोडाला.
नवीन ब्रह्मांड केली दार जोड. भल्या भल्या दैत्याचा घेतलाय सूड. बनविल ब्रह्मांड केली दार जोड. भल्या भल्या दैत्याचा घेतलाय सूड. कसा सूड घेतला?